नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Study Diaries YouTube चॅनलमध्ये. LLB CET परीक्षा 2024 करता कायदेशीर कारण मीमांसा legal reasoning यावर अतिशय महत्त्वाची अशी लेक्चर सिरीज आपण चालू केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या लेक्चर सिरीजमध्ये आपण आज पुढचा पार्ट पाहणार आहोत. तुम्ही जर LLB CET 3 year आणि LLB CET 5 इयरची तयारी करत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, लॉ CET परीक्षेकरिता परिपूर्ण तयारी करून घेण्यासाठी आपण ही लेक्चर सिरीज चालू केलेली आहे. तुम्ही अद्याप पावेतो लेक्चर पाहिले नसतील तर मागील सर्व लेक्चर पहा आणि रोजच्या रोज legal reasoning या विषयावर अभ्यास करत चला. विद्यार्थी मित्रांनो, लवकरच आता CETचे पेपर होणार आहेत, तर त्यामध्ये भरघोस यश मिळवण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओचा नक्कीच उपयोग होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. त्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर लॉ CET 2024ची तयारी करत असाल तर याकरता आम्ही कंप्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे. यामध्ये फुल सिलेबसवर PDFच्या माध्यमातून नोट्स मिळणार आहेत, यूट्यूब बेसिसवर रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चरचे लिंक्स तुम्हाला मिळणार आहेत आणि याची माफक फी असणार आहे 1000 रुपये. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि कोर्सची संपूर्ण माहिती मिळवू शकता. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण लेक्चरला सुरू करूया. दंगा माजवणे किंवा दंगा करणे याकरता कायदेशीर तत्व असं दिलेलं आहे, ज्यावेळी एखादी सभा किंवा संमेलन हिंसेच्या आधारे किंवा एकाच उद्देशाने एकत्रित होऊन हिंसेचा वापर करते त्यावेळी ती सभा किंवा ते संमेलन दंगल माजवते किंवा दंगल करते असे म्हटले जाते. याकरता सिच्युएशन अशी आहे, विशालची पत्नी माहेरी रुसून गेली होती. तिला आणायला विशाल व त्याचे 5-6 मित्र तिच्या माहेरच्या गावी गेले. त्यांनी पत्नीला व तिच्या माहेरच्या नातेवाईकांना मारहाणी करून विशालच्या पत्नीला ओढीत घरी आणले. तर याकरता 4 पर्याय दिले आहेत. पहिला पर्याय आहे, विशाल व त्याच्या मित्रांनी दंगल केली नाही. पर्याय क्रमांक बी, विशालने त्याच्या पत्नीला नांदायला घरी आणले त्यामुळे दंगल म्हणता येणार नाही. पर्याय क्रमांक 3, विशाल व त्याच्या मित्रांनी पत्नीला व माहेरच्या नातेवाईकांना मारहाण केली व दमबाजी केली, शिवाय पत्नीला घरी आणली, त्यामुळे त्याने व त्याच्या मित्रांनी दंगल घडवली. आणि वरीलपैकी काही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विशाल व त्याच्या मित्रांनी पत्नीला व माहेरच्या नातेवाईकांना मारहाण केली व दमबाजी केली, शिवाय पत्नीला घरी आणले, त्यामुळे त्याने व त्याच्या मित्रांनी दंगल घडवली. तर यामध्ये कायदेशीर तत्व असं दिलेलं आहे, भारतीय दंड संहिता कलम 323 याखाली गंभीर स्वरूपाच्या दुखापतीची माहिती दिलेली आहे. त्यानुसार दुखापत किंवा इजा म्हणजे जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला शारीरिक पीडा पोहोचत असेल किंवा त्यास आजारी पाडत असेल तर त्याला तो इजा पोहोचवतो किंवा दुखापत करतो असे म्हटले जाते. याकरता वस्तुस्थिती अशी आहे, अ चे बशी आपल्या पत्नीशी कडाक्याचे भांडण झाले. रागाच्या भारात त्याने तिच्या तोंडावर जोरात चपराक मारली, त्यामुळे बच्या नाकाचा घोळाना फुटला.
तीव्र रक्तस्राव झाला व त्या काळाने ती मरण पावली. या प्रश्नाला पहिला पर्याय आहे अचा उद्देश बचा खून करायचा होता. दुसरा पर्याय अचा उद्देश बचा खून करायचा नव्हता पण गंभीर स्वरूपाची इजा पोहोचवण्याचा होता. पर्याय क्रमांक 3 आहे अ ने कोणताही गुन्हा केला नाही. पर्याय क्रमांक डी आहे वरीलपैकी नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अचा उद्देश बचा खून करायचा नव्हता पण गंभीर स्वरूपाची इजा पोहोचवण्याचा होता. अशा प्रकारे पर्याय क्रमांक बी हा बरोबर आहे. अपहरण. ज्यावेळी एखादी व्यक्ती 16 वर्षाच्या आतील पुरुष मुलाला किंवा 18 वर्षाच्या आतील मुलीला किंवा एखाद्या वेडसर व्यक्तीला तिच्या किंवा त्याच्या कायदेशीर पालकांच्या ताब्यातून किंवा पालकांच्या संमतीशिवाय पळून येतो तेव्हा अपहरणाचा गुन्हा होतो. वस्तुस्थिती अशी आहे, एका 19 वर्षाच्या कॉलेज तरुणीने आपल्या प्रियकराला चिठ्ठी लिहून भेटीस बोलावले. त्याप्रमाणे तो मोटर घेऊन कॉलेजच्या द्वारापाशी तिची वाट पाहत थांबला. काही वेळाने ती बाहेर आली व गाडीतून बसून त्याच्या घरी गेली. तिथून निरनिराळ्या ठिकाणी तिला फिरवली. नंतर नोंदणी कार्यालयात जाऊन तिच्याशी विवाह केला. आता विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं पहिला पर्याय आहे प्रियकराने अपहरणाचा गुन्हा केला, प्रियकराने फूस लावली नाही तर ती तरुणी त्याच्याबरोबर स्वेच्छेने गेली होती. प्रियकराने अपहरणाचा गुन्हा केला कारण त्याने त्या मुलीला कायदेशीर पालकांच्या ताब्यातून व त्यांच्या संमतीशिवाय पळवले होते. आणि पर्याय क्रमांक डी वरीलपैकी काही नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे प्रियकराने फूस लावली नाही तर ती तरुणी त्याच्यासोबत स्वेच्छेने गेली होती, म्हणजे तो अपहरण ठरणार नाही. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. अपघात. कलम 80 कायदेशीर तत्व, एखादी कायदेशीर कृती करत असताना ती कृती कायद्याने संमत केलेल्या मार्गाने कायदेशीर साधनाद्वारे आणि काळजीपूर्वक केलेली असते त्यावेळी त्याला कायदा गुन्हा समजणार नाही. आता सिच्युएशन अशी आहे, क्रिकेटची मॅच चालू असताना गोलंदाजाकडून जोरात बॉल लागून फलंदाजाच्या डोळ्याचा दुखापत होते व फलंदाजाचा डोळा गमवावा लागतो. पर्याय क्रमांक 1 आहे गोलंदाजाने गुन्हा केला. पर्याय क्रमांक 2 आहे गोलंदाजाने गुन्हा केला नाही. पर्याय क्रमांक 3 आहे गोलंदाजाकडून लागलेला बॉल हा अपघात होता. आणि पर्याय क्रमांक डी वरीलपैकी काही नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गोलंदाजाकडून लागलेला बॉल हा अपघात होता. कारण एखादी कृती करत असताना कायद्याने संमत केलेल्या मार्गाने किंवा साधनाद्वारे आणि काळजीपूर्वक केलेली असते त्यावेळी त्याला गुन्हा समजता येणार नाही. खेळताना अनाहूतपणे अपघाताने त्या गोलंदाजाकडून फलंदाजाला चेंडू लागलेला आहे, त्यामुळे हा अपघात असं सांगता येणार आहे. फसवणूक. तर विद्यार्थी मित्रांनो, कायदेशीर तत्व असं सांगतं, जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला गैरप्रकारे किंवा प्रामाणिकपणे त्याची मालमत्ता स्वतःच्या हवाली करण्यास प्रवृत्त करतो किंवा त्याची संमती स्वतः एखादी मालमत्ता स्वतःजवळ ठेवून घेण्यास मिळवतो किंवा त्याला एखादे कृत्य करायला लावतो किंवा ते न करायला लावतो त्याला फसवणूक होते. आता सिच्युएशन अशी आहे, अने मुद्दाम एका प्रख्यात कंपनीचा ट्रेडमार्क उत्पादनावर उठवला, त्यामुळे बला जी वस्तू त्या कंपनीची उत्पादन आहे असे वाटून त्याने ती जास्त पैसे देऊन विकत घेतली. पर्याय क्रमांक 1, अ ने ब ची फसवणूक केली नाही. पर्याय क्रमांक बी, अ ने ब ची फसवणूक केली. पर्याय क्रमांक सी, अ हा फसवणुकीचा दोषी नाही. आणि डी, वरीलपैकी काही नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अ ने ब ची फसवणूक केली. कारण जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला गैरप्रकारे प्रामाणिकपणे त्याची मालमत्ता स्वतःच्या हवाली करण्यास प्रवृत्त करतो किंवा त्याची संमती स्वतः एखादी मालमत्ता जवळ ठेवून घेण्यास मिळवतो किंवा त्याला एखादे असे कृत्य करायला लावतो किंवा ते न करायला लावतो त्यावेळी फसवणूक होते. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अ ने ब ची फसवणूक केली. खोडसाळपणा यामध्ये कायदेशीर तत्व असं दिलेलं आहे, जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला किंवा मालमत्तेच्या गैरप्रकारे नुकसान पोहोचवते अथवा त्या मालमत्तेमध्ये असे बदल घडवते की त्यायोगे मालमत्तेची उपयुक्तता किंवा किंमत कमी व्हावी, तेव्हा ती व्यक्ती खोडसाळपणाचा गुन्हा करते. तर वस्तुस्थिती अशी आहे, अ आणि ब या दोघांच्या मालकीचा एक घोडा होता, बचा त्यावर जीव होता, अ ने गोळी घालून घोडा ठार केला. आता यामध्ये पर्याय क्रमांक अ आहे, अ ने कोणताही खोडसाळपणा केला नाही. पर्याय क्रमांक बी आहे, अ ने खोडसाळपणा केला. पर्याय क्रमांक सी आहे, अ ने खोडसाळपणा केला असे म्हणता येणार नाही कारण त्याच्याही मालकीचा घोडा होता. आणि पर्याय क्रमांक डी, वरीलपैकी काही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अ ने खोडसाळपणा केला, कारण घोडा दोघांच्याही मालकीचा होता, परंतु बचा त्यावर जीवापाड प्रेम होते, त्याचा त्यावर जीव होता. अ ने गोळी घालून तो घोडा ठार केला म्हणजे अ ने खोडसाळपणा केला असे आपल्याला इथे म्हणता येईल. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण फौजदारी कायद्याअंतर्गत येणारे कलमांची माहिती पाहिली. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, CETच्या परीक्षेपर्यंत असेच नवीन नवीन विषयावर आपण रेग्युलरली व्हिडिओ अपलोड करणार आहोत, त्यामुळे चॅनलला रेग्युलर फॉलो करत चला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.